यानंतर एक अत्यंत धक्कादायक बातमी पुण्यातून आहे. बलात् बलात्काराच्या घटनेनं pune हादरून गेले. वानवडीमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आलेला आहे. सात जणांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या सात जणांनी सामूहिक अत्याचार या मुलीवर केले आहेत. नराधमांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून प्रकृती गंभीर असल्यानं मुलगी सध्या रुग्णालयात आहे. चौदा वर्षीय मुलीचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर तिच्यावर बलात्कार करण्यात आला. आरोपींमध्ये सहा रिक्षा चालकांचा समावेश आहे. दोन जण रेल्वे चतुर्थ श्रेणीतले कर्मचारी आहेत. रिक्षानं जात असताना मुलीचं अपहरण करण्यात आलं आणि अपहरण करून तिच्यावरती सामूहिक बलात्कार करण्यात आलेला आहे. मुलीची प्रकृती सध्या गंभीर असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान सांस्कृतिक राजधानीमध्ये घडलेल्या या सामूहिक बलात्कार प्रकरणानं राजधानीसह संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. वैभव सोनवणे आपले प्रतिनिधी या सगळ्याबद्दल अधिक माहिती देत आहेत. वैभव, अत्यंत गंभीर संतापजनक असं हे प्रकरण आहे. या सगळ्याबद्दल काय अधिक माहिती समोर आली आहे पोलीस तपासातून?
विलास, अत्यंत चीड आणणारी ही घटना आहे. एकतीस सप्टेंबर एकतीस एकतीस ऑगस्टच्या रात्री साधारण संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास ही चौदा वर्षाची तरुणी जी आहे ती गावी निघालेली होती आणि तिथं गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की तिला रेल्वे जी आहे ती नसल्यामुळं तिनं रिक्षाचालकांकडे चौकशी केली. त्यावेळेस तिथं असलेल्या एका रिक्षाचालकानं तिचा विश्वास संपादन करून आता या नंतर रात्री रेल्वे नाहीये, तुला रात्री राहायची व्यवस्था तुझी करतो आणि त्यानंतर तू उद्या गावी जा असं तिला अशी बतावणी तिला केली आणि तिथून तिला वानवडी परिसरामध्ये त्यांनी नेलेलं होतं. तिथं गेल्यानंतर एक दोन नाही तब्बल सहा रिक्षाचालकांनी तिच्यावरती बलात्कार केला. तिला तिथंच डांबून ठेवलं वानवडीला रात्री आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा रेल्वेचे दोन चतुर्थ श्रेणी कामगार आहेत त्यांनी तिच्यावरती बलात्कार केला. हे सगळं प्रकरण जे आहे त्यानंतर ही मुलगी जी आहे ती तिथून निसटली आणि वानवडी पोलीस स्टेशनला ती पोहोचली. तिथं गेल्यावर तिने या सगळ्या प्रकरणी तक्रार दिली आहे. वानवडी पोलिसांनी आठ जणांना या सगळ्या प्रकरणामध्ये अटक केली आहे. मुलगी जी आहे ती हॉस्पिटलाइज आहे, तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. तिची प्रकृती गंभीर सांगितली जाते, मात्र स्थिर आहे. या सगळ्या प्रकारानं दोन दिवस तिच्यावरती एकतीस आणि एक असे दोन दिवस या मुलीवरती बलात्कार होत होता. त्यानंतर तिनं तक्रार दाखल केली. दोन दिवसात पोलिसांनी आरोपी जे आहेत ते अटक केलेत. आज हा सगळा प्रकार जो आहे तो उघड झालाय. या सगळ्या प्रकारानंतर वानवडी पोलिसांकडून पुढचा तपास जो आहे तो सुरू आहे. आरोपींना आणखी कुणी मदत केली, नेमकं या मुलीची पार्श्वभूमी काय किंवा काय, अशा अनेक गोष्टी जी आहेत त्याची चौकशी सुरू आहे. दोन रेल्वेचे कर्मचारी आहेत, त्याच्यामुळे यांचं काही एकमेकांशी साटलोट आहे का, यापूर्वी असे काही प्रकार केलेत का, या सगळ्याची चौकशी वानवडी पोलिसांकडून सुरू आहे. पाच वाजेच्या सुमारास उपायुक्त जे आहेत नम्रता पाटील, त्या या संदर्भामधली अधिक माहिती जी आहे ती देऊ शकतील चौकशी आणि ते असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मात्र अत्यंत गंभीर आणि धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. पुण्यासारख्या शहरात गावी चाललेल्या एका ते चौदा वर्षाच्या मुलीवरती या अशा पद्धतीनं gangrape होणं ही अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. विलास
वैभव, हे काही पहिलं प्रकरण नाहीये, हे तर अत्यंत गंभीर आहेच, पण याच्या आधी सुद्धा आपण गेल्या महिन्याभरात घडलेल्या घटना दाखवलेल्या आहेत. काय नेमकं कारण आहे की पुण्यामध्ये या घटनांमध्ये वाढ होताना दिसतेय?
विलास एक असं कारण सांगता येणार नाही. कोविड नंतर बऱ्यापैकी शहर जे आहे ते पूर्वपदावर यायला सुरुवात झाली. मात्र या अशा पद्धतीनं मुलीला किडनॅप करून किंवा तिचं अपहरण करून आणि तिच्यावरती gangrape केल्याची घटना जी आहे ती गेल्या अनेक वर्ष पुण्यामध्ये घडलेली नव्हती. इतर वेळी जे गुन्हे दाखल होतात त्यातले बऱ्यापैकी गुन्हे हे ओळखीच्या व्यक्तींकडून किंवा तांत्रिक स्वरूपाचे, टेक्निकल स्वरूपाचे असतात. मात्र या प्रकरणामध्ये या मुलीची रिक्षावाल्यांशी अजिबात ओळख नव्हती आणि त्यांनी तिला कधी पाहिलेलंही नव्हतं किंवा तिनेही त्यांना कधी पाहिलेलं नव्हतं.
हां,
ओळख नसताना या अशा पद्धतीनं थेट हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा म्हणावा लागेल.
खरंय.
आणि पुण्यासारख्या शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षांमध्ये या अशा पद्धतीची घटना जी आहे ती घडलेली नव्हती. या घटनेनं मात्र आता संपूर्ण पोलीस दलाच्या कार्यक्षमतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. दुसरी गोष्ट, शहरामध्ये महिला मुली या सुरक्षित रीतीने संध्याकाळी फिरू शकतात का, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
हां, निश्चितच. वैभव, मी येतो तुमच्याकडे. आता आपल्यासोबत नीलमताई गोरे आहेत, शिवसेनेच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती. ताई, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. अक्षरशः आज ज्यांनी ज्यांनी बातमी ऐकलेली आहे त्या सगळ्यांना सुन्न करणारी ही बातमी म्हणावी लागेल. pune तर हादरले, पण महाराष्ट्र सुद्धा हादरलेला आहे. याबद्दल तुमच्याकडे काय माहिती मिळू शकलेली आहे पोलिसांकडून?
अजून फारशी माहिती घेता आली नाही, कारण दुसऱ्या बाकीच्या काही गोष्टींची माहिती आताच म्हणजे मगापासून पोचलेली आहे. पण एक दिसतंय की गेल्या महिन्याभरामध्ये घरफोड्या आणि अपहरण या स्वरूपाच्या चोऱ्यांमध्ये वाढ झालेली आहे. एकतर लॉकडाऊनच्या काळामध्ये बाहेरच पडता येत नव्हतं, कोर्ट चालू नव्हती, त्याच्यामुळे गुन्ह्यांची वेगळी स्थिती होती.
हां,
आता रिक्षावाल्यांच्या बरोबरच नुकती मतिमंद मुलीवरही बलात्काराचं प्रकरण नुकतंच घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचं एक गुन्हेगारी प्रवृत्तीचं घटक सगळ्या व्यवसायामध्ये आपल्याला ताबा घेतल्यासारखं दिसत आहे.
होय होय,
दुर्दैवी आणि निषेधार्ह अशी घटना आहे. मी स्वतः सीपींशी बोलणार आहे, परंतु एकूण या महिलांच्या असुरक्षिततेच्या प्रश्नावर सर्व दक्षता समित्यांची बैठक घेण्याच्या बद्दल मी ऑलरेडी निर्देश pune पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त आणि pune ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना दिलेले आहेत आणि त्यानुसारच पावलं उचलून अशा घटना थांबवण्यासाठी काय करता येईल आणि या संबंधित पीडित मुलीला जास्तीत जास्त सहकार्य, कायदेशीर मदत, सेवा, त्याचबरोबर मनोधैर्य योजना या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही पाठपुरावा करून अधिकाधिक शिक्षा या संशयितांना आणि आरोपींना व्हावी असा आमचा प्रयत्न राहील.
ताई, आत्ता जी माहिती आमच्या प्रतिनिधींनी सांगितली त्यांनी असं सांगितलं की या मुलीची प्रकृती सध्या गंभीर आहे, तिला अधिक चांगले उपचार मिळावेत याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात आणि तिला आपल्याला निश्चितपणे या सगळ्यातून बाहेर काढावं लागेल.
ससून हॉस्पिटलमध्येच असणार ते किंवा कुठल्या संबंधित ज्या हॉस्पिटलमध्ये असेल, जवळजवळ सगळ्याच हॉस्पिटलमधले सर्जन आणि तिथले सिव्हिल सर्जन आणि डॉक्टर्स आमच्या नेहमी संपर्कात असतात.
हम्म.
गंभीर घटना असणार याच्यात काही शंकाच नाही आहे, पण तिला संकटातून बाहेर काढण्यासाठी वैद्यकीय उपचाराबद्दल सुद्धा आम्ही स्वतः याबद्दलची माहिती घेऊन जास्तीत जास्त त्वरेने आणि ताबडतोब उपचार होण्यासाठी प्रयत्न केले जातील याची मला खात्री वाटते.
धन्यवाद ताई, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. डॉक्टर नीलम ताई गोरे आता आपल्यासोबत होत्या आणि त्यांनी सांगितलं की या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा होण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी सुद्धा प्रयत्न होईल. सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यामध्ये, शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये आज सामूहिक अत्याचाराचं हे प्रकरण घडलं आणि संपूर्ण pune शहरासह महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. सात जणांनी दोन दिवस या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार केल्याची हे अत्यंत धक्कादायक, संतापजनक अशी ही घटना समोर आलेली आहे. या मुलीचा रात्री अक्षरशः फायदा घेऊन तिला तिचं अपहरण करण्यात आलं, तिला डांबून ठेवण्यात आलं. सात जण दोन दिवस तिच्यावरती सतत अत्याचार करत होते. ती मुलगी कशीबशी यातून बाहेर पडली आणि तिनं पोलीस स्टेशन गाठलं, तिने सगळा प्रकार सांगितला. तेव्हा स्वाभाविक आहे की पोलीससुद्धा एक त्यांनासुद्धा एक धक्का बसलेला होता की इतक्या मोठ्या प्रमाणात अपहरण करून झालेली ही पुण्यासारख्या शहरातली घटना. आणि त्यानंतर लागलीच त्यांनी या सात आरोपींचा शोध सुरू केला. सात जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली असं सुद्धा कळतंय. रिक्षानं जात असताना या मुलीचं अपहरण करण्यात आलेलं आहे. एक बतावणी करण्यात आली की रात्री आता ट्रेन नाही आहेत आणि तुला थांबण्याची व्यवस्था आम्ही करू आणि असं म्हणून त्या मुलीचं अपहरण करण्यात आलं आणि तिथून अपहरण अपहरण केल्यानंतर या मुलीवर सात जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक अशी ही घटना समोर आलेली आहे. pune शहरासह संपूर्ण महाराष्ट्र या घटनेनं हादरून गेलेला आहे. या आधीसुद्धा एका गतिमंद असलेल्या मुलीवर सामूहिक बलात्काराचं प्रकरण pune शहरातच समोर आलेलं होतं. त्यानंतर अगदी काही दिवसामध्येच पुन्हा चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवरती सामूहिक बलात्काराचं हे प्रकरण समोर आल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात, मुलींच्या सुरक्षेच्या प्रश्नाच्या संदर्भात सुद्धा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या वंदना चव्हाण मॅडम आता आपल्या सोबत आहेत. मॅडम, पुण्यातल्या घडलेल्या या घटनेनं मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
अतिशय क्लेश येणारी अशी ही घटना पुन्हा एकदा झालेली आहे. पुण्यातच नाही, संपूर्ण देशात, संपूर्ण वेगवेगळ्या राज्यातून वारंवार आपल्याला अशा घटना बघायला मिळतात. महिलांची सुरक्षितता, लहान मुलींची सुरक्षितता, लहान मुलांची सुद्धा सुरक्षितता ऐरणीवर कायम येते आपल्याला दिसतंय. आणि खरोखरीच म्हणजे अशा वेळेला सुन्न होऊन जातं मन, काय बोलावं हे कळत नाही, काय करावं ते कळत नाही.
हां.
कुठलीही मुलगी असेल, कुठलीही मुलगा असेल, आपल्या कुटुंबातला अशी भावना होते. आणि आणि खरोखरीच म्हणजे कशी आपल्या पुरुष लोकांची मानसिकता बदलता येईल आणि बदलावी लागेल ह्या दृष्टीने आपल्याला काम करावं लागेल. अनफॉर्च्युनेटली मी हे अनेक वर्षापासून मांडत आलेली आहे की पॉर्नोग्राफी आणि ब्लू फिल्म्स ह्या इतक्या सुसाट पद्धतीने व्हायरल होतात आणि मुलगे मुलं यंग मुलं ह्या पॉर्नोग्राफी फिल्म्स बघत असतात, त्याच्यावर बंदी आणली पाहिजे. हे गेले मला वाटतं दहा पंधरा वर्षापासून मी मागणी वारंवार करते. मग सेंट्रल गव्हर्नमेंटला असेल, स्टेट गव्हर्नमेंटला असेल, त्या त्या वेळेला जोपर्यंत ह्या ह्या पद्धतीच्या पॉर्नोग्राफिक फिल्म्स थांबत नाहीत तोपर्यंत कुठेतरी वसक बसण्यासाठी मला वाटतं पाऊल उचलण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पड पडत राहणार आहोत.
हम्म हम्म हम्म
आणि हे ज्यावेळेला सेंट्रल गव्हर्नमेंट ऍक्च्युली हे करेल त्यावेळेलाच खऱ्या पद्धतीने थोडंसं एक पाऊल तरी पुढे टाकलं असं आपल्याला म्हणतं.
ठीक आहे, त्या दृष्टीनं प्रयत्न होणं गरजेचं आहे असं तुम्ही म्हणताय. धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. आता आपल्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत. प्रवीणजी, पुण्यातल्या या घटनेच्या नंतर खरं तर महाराष्ट्रातल्या अनेक घटना तर सातत्यानं घडतच होत्या, पण एक टोक गाठलंय असं म्हणायला हवं.
नाही, अत्यंत मन विषण्ण करणारी अशी घटना आहे. आणि महाराष्ट्रात आपण बघताय की कायदा सुव्यवस्थेचं पूर्णपणे बोजवारा उडाल्याचं चित्र दिसतंय.
हां.
म्हणजे महिलांवर अत्याचार मोठ्या प्रमाणावर होत आहेत, पुन्हा पुन्हा होत आहेत. आणि आपण बघाल pune तर मला वाटतं गुन्हेगारीचं त्या ठिकाणी क्षेत्र बनतंय की काय अलीकडच्या काळात या ठिकाणी दिसतंय. कारण मीच पुण्याला चार पाच वेळेला वेगवेगळ्या महिलांवरील अत्याचाराच्या संदर्भात जाऊन आलो.
हम्म
आणि आता पुन्हा एकदा त्या निमित्तानं मुलींच्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर या ठिकाणी आलेला आहे. आणि मला वाटतं जेव्हा राज्यकर्त्यांचा पोलिसांचा धाक या गुन्हेगारी प्रवृत्तीवर जोपर्यंत होत नाही त्याच्यामुळे अशा प्रकारच्या विकृत मानसिकतेतना हे पुरुषी वृत्ती अशा प्रकारची वागत असते.
हम्म
आणि म्हणून मला वाटतं आता या ठिकाणी राज्य सरकारनं पोलिसांनी या ठिकाणी आता तरी जागं व्हावं. त्या ठिकाणी आपण बघतात एक घटना झाली, पुन्हा पुन्हा जेव्हा घटना होतात याचा अर्थ काय की त्या घटना आम्ही रोखू शकत नाही, त्या लोकांची मानसिकता त्या ठिकाणी काउन्सिलिंग आम्ही त्या ठिकाणी समाजात करत नाही.
हम्म होय.
आणि दुसरं म्हणजे कायद्याचा जरब धाक त्यांना शासन कठोर होत नाही आणि त्याच्यामुळे भीती वाटत नाही ना.
हम्म.
ज्या दिवशी कायद्याचा दरारा, पोलिसांची ज्या वेळेला भीती आदरयुक्त दरारा असतो तो संपतो त्यावेळेला अशा प्रकारच्या घटना दुर्दैवानं घडत असतात. मला वाटतं आता तरी शासनाने या ठिकाणी गांभीर्यानं या ठिकाणी अशा घटना पुन्हा होणार नाहीत यासाठी एक ॲक्शन प्लॅन राज्याचा करण्याची आवश्यकता आहे. आणि या घटकांना अशा घटना ज्या विकृत मानसिकतेतनं येतात ती मानसिकता का होते, काउन्सिलिंग केलं पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचा शासनाच्या माध्यमातून प्रचार प्रसार करत मला वाटतं समूळ अशा प्रकारच्या घटना नष्ट करण्यासाठी शासनाने पुढे सरसावलं पाहिजे.
हां. धन्यवाद. न्यूज एटीन लोकमतशी तुम्ही सविस्तरपणे बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत आता राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर होते. त्यांनी सुद्धा सांगितलंय की या संपूर्ण परिस्थितीत राज्य सरकारनं आता कायदा आणि सुव्यवस्थेकडे अधिक जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. यासोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen Lokmat.